नांगोळे येथे देवाभाऊ केसरी राज्यस्तरीय बैलगाडी शर्यतीचे आयोजन. कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त सोमवारी दिनांक 28 जुलै 2025 रोजी बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्ताने देवाभाऊ केसरी राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत आयोजन करण्यात आले आहे. तसेच सामाजिक उपक्रम राबवले आहे. कोणतीही पोस्टरबाजी करण्यात आली नाही. तर यामध्ये जनरल गटासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस 5,55,555 ठेवण्यात आले आहे. बैलगाडी शर्यतीचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार असून प्रमुख पाहुणे जयकुमार गोरे, ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर असणार आहेत. या नेत्यांबरोबरच अनेक राजकीय मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या बैलगाडी शर्यतीसाठी बैलगाडी मालकांनी व शर्यत शौकीनांचे हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संदीप आबा गिड्डे पाटील यांनी केले आहे.
लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नांगोळे येथे देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाला 5,55,555 रुपये जो अ गट आहे, द्वितीय क्रमांकाला, हे तुम्हाला सगळी माहिती आम्ही देतो पत्रकार.
माहिती आहे त्यामध्ये.
तर या निमित्तानं या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित भाजपाचे नेते माननीय संदीप बाबा गिड्डे, माननीय मिलिंद बापू कोरे, तालुका अध्यक्ष माननीय उदयजी भोसले, नगरसेवक माननीय राहुल गावडे, या शहराचे नगराध्यक्ष माननीय रणजितदादा घाटगे, नगरसेवक ईश्वर वनखंडे, माननीय राकेश भैया कोळेकर, सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्र.
ईश्वर.
भारतीय जनता पार्टीचं काम कवठेमहांकाळमध्ये खूप नियोजनबद्ध सुरू आहे. सभासद नोंदीमध्ये इथल्या सर्व टीमनं संदीपबाबा गिड्डे यांच्या नेतृत्वात सर्व तासगाव आणि कवठेमहांकाळमधल्या तरुण युवा मित्रांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. इतर मतदारसंघापेक्षा खूप चांगली सभासद नोंदणी केलेली आहे.
सामाजिक उपक्रम देवाभाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणात राज्यभर झाले. कुठेही बॅनर लावायच्या नाहीत सूचना होत्या, कुठेही सामाजिकच फक्त कार्यक्रम घ्या आणि त्यामध्ये रक्तदान शिबिर हा राज्यभरामध्ये अत्यंत चांगला उपक्रम हा पार्टीच्या वतीनं राबवला गेला. कवठेमहांकाळ असेल, तासगाव असेल, जतमध्ये तर 10 ठिकाणी रक्तदान शिबिर झाली, खानापूर आटपाडीमध्ये 4 ठिकाणी रक्तदान शिबिर झाली आणि माहिती आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून उपलब्ध आहे. तर सर्व बैलगाडा प्रेमी मालकांना, चालकांना, शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की या बैलगाड्याच्या शर्यतीचं उद्घाटन करण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील हे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ या कार्यक्रमाला आवर्जून येणार आहेत. तर या दोघांच्या येण्यामुळं कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यामध्ये जो आता निधीचा बॅकलॉग आहे, खरं तर निधीची कमतरता आता आहे इथं आमदार महायुतीचा नसल्या कारणानं, तर नक्की यांच्या दोघांच्या येण्यानं ग्रामविकास खातं इतकं मोठं खातं आहे आणि गावगाड्यांशी संबंधित सगळे विषय हे ग्रामविकास खात्याशी संलग्न आहेत आणि चंद्रकांत दादा जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं जिल्हा नियोजनमधून कवठेमहांकाळ शहर जे आमचे नगराध्यक्ष आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, त्यांनी मागच्या महिन्यामध्ये मुंबईमध्ये भाजपामध्ये प्रवेश केला, तर शहरासाठी भरीव प्रमाणामध्ये निधी देणं हे या सगळ्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांची भूमिका होती की आम्हाला विकास पाहिजे आणि त्यासाठी आम्ही भाजपात येतोय आणि म्हणून उद्या दादा येत आहेत, नगराध्यक्ष साहेबांच्या घरी चहाला जाणार आहेत, राहुल गावळे यांच्या घरी चहाला जाणार आहेत, आपले नगरसेवक ईश्वर दादा त्यांच्याही घरी चहाला जाणार आहेत. तर शहरामधली जी काही कामं गेल्या अनेक वर्षापासूनची पेंडिंग आहेत आणि लोकांच्या भावना आहेत की बाबांनो आम्हाला निधी मोठ्या प्रमाणात मिळण्याची गरज आहे, तर चंद्रकांत दादा यासाठीच यायला लागलेले आहेत की कवठेमहांकाळ शहरामधला जो काही लोकांच्या अडचणीचा विषय आहे तो विषय मार्गी लागावा आणि आमच्या ह्या सगळ्या सहकारी मित्रांना बळ मिळावं यासाठीचा हा दौरा शहरामध्ये आहे. आमचे तालुकाध्यक्ष तरुण तडफदार पार्टीनं आता नव्यानं नेमणूक केलेली आहेत. मिलिंद बापू अनेक वर्षापासून इथं काम करतायत आणि आता संदीप बाबा आल्यामुळे जरा चार्जिंग जास्त पार्टी झालेली आहे, बरोबर ना?
अगदी नाही.
काय डाऊट नाही ना मिलिंद बापू?
तर खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं नियोजन सुरू आहे. तर आता आमचं म्हणणं असं आहे की कवठेमहांकाळ शहर असेल आणि कवठेमहांकाळ ग्रामीण जो भाग आहे तर त्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळाली पाहिजे, कारण आपला लोकप्रतिनिधित्व नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक 2022 फेब्रुवारीनंतर झालेली नाही. 23, 24, 25 3 वर्षाचा काळ गेला आहे वर आता फेब्रुवारीनंतर 2-4 महिने झालेले आहेत. तर ग्रामीण भागातल्या लोकांच्याही काही अडचणी आहेत, तर त्या अडचणीची सोडवणूक व्हावी या दृष्टिकोनातून या दौऱ्याला खूप महत्त्व आहे. तर इथल्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना आमची विनंती हीच आहे की तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या सोबत या. आम्ही तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे सगळे युवा सहकारी प्रयत्न करतायत.